नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. या चॅनलमध्ये आपण पुस्तकाबद्दल या नावाने नवीन उपक्रम चालू केला आहे. मराठी आणि इंग्रजी भाषेतल्या वेगवेगळ्या विषयांवरच्या पुस्तकांबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न आपण या उपक्रमाद्वारे करणार आहोत. तर आज आपण पुस्तकाबद्दल या उपक्रमातल्या दुसऱ्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत आणि हे पुस्तक आहे थँक you मिस्टर ग्लाड. सिद्धहस्त लेखक अनिल बर्वे यांनी लिहिलेली ही कादंबरी 1975मध्ये प्रसिद्ध झाली. म्हणजे पुढच्या वर्षी या कादंबरीच्या प्रकाशनाला 50 वर्ष पूर्ण होतील. तब्बल इतका काळ चर्चेत राहणाऱ्या मराठी पुस्तकांच्या यादीत ही कादंबरी नक्कीच अग्रस्थानी आहे. अँग्लो इंडियन मुळाचा पण स्वतःला इंडियन मानणारा जेल सुप्रिटेंडेंट मिस्टर ग्लाड आणि 7 पोलीस तसंच एका सब इन्स्पेक्टरला ठार मारल्याच्या आरोपावरून फाशीची शिक्षा झालेला नक्षलवादी डॉक्टर वीरभूषण पटनाईक यांची राजमहेंद्री सेंट्रल जेल आणि आवारात घडणारी कहाणी म्हणजे थँक you मिस्टर ग्लाड. या कादंबरीच्या पहिल्या पानावरचं ग्लाड साहेबाचं वर्णनच थरकाप उडवून जातं. ग्लाड साहेबासमोर सारे कैदी कसे अगदी चळाचळा कापत. पंटर कोरंटीनी चिंध्या चोर तर ग्लाड साहेबाच्या एकाच थोबडीने चड्डीत मुतत. ग्लाड साहेबाची दहशतच तशी मोठी. रोज एक तरी दंडा कोणाच्या तरी पाठीवर मोडल्याशिवाय ग्लाड साहेब टिफिनला हात लावत नसे. ग्लाड साहेबाचा स्वभावच असा की फाशीचा कोणी कैदी तुरुंगात आला की त्याला कोणी काफरच तावडीत सापडल्यागत आनंद होई. फाशी म्हटलं की इतर जेलचे सुप्रिटेंडंट नर्व्हस होत, पण ग्लाड साहेबाच्या चेहऱ्यावर मात्र एखादं धार्मिक कृत्य केल्यागत तेज ओसंडत असे. याच राजनिष्ठेपायी त्याने 28 वर्षांच्या सर्व्हिसमध्ये 150-200 जणांना हँग केलं होतं. पण एके दिवशी एक बडा नक्षलवादी डेथ सेंटेन्स लागून येतो आणि सगळं चित्रच पालटायला लागतं. बुटाचा सोल फाटून निघेपर्यंत त्या नक्षलवाद्याला तुडवायचा निर्धार केलेला मिस्टर ग्लाड त्याच्या बाबतीत कसा बदलत जातो याचं ओघवतं वर्णन या कादंबरीत आहे. ग्लाड साहेबाचा स्वभाव आणि त्या नक्षलवादी तरुण कैद्याचं शांत राहून उत्तर देणं यामुळे तो नक्षलवादी तुरुंगात येऊन काही महिने लोटले तरी त्याला तुडवू न शकल्यानं ग्लाड साहेबाची अस्वस्थता वाढत जाते. दोघांच्या भेटीची वर्णनं वाचताना हे प्रत्यक्ष आपल्यासमोर घडतंय की काय असं आपल्याला वाटू लागतं.
नक्षलवादी पटनाईकची पत्नी त्याला तुरुंगात भेटायला येते त्या प्रकरणापासून ग्लाड साहेबाच्या वागण्यातला बदल जाणवतो. तिथेच आपल्याला ग्लाड साहेबाच्या पूर्वायुष्याबद्दल कळतं. मर्सी पिटिशन करणार का या प्रश्नाला नक्षलवाद्याची बायको करारी बाण्यानं नाही असं उत्तर देते. ते ऐकून गेला माझा जीव तरी हरकत नाही, पुरुष असून षंढासारख्या या अत्याचारांच्या पुढ्यात लोळण का घेतोस असं विचारत आपल्या मुस्काटात मारणारी मरियम म्हणजे गेस्टापोंनी जीव घेतलेली आपली बायको ग्लाड साहेबाला आठवते. पुढं बऱ्याच वर्षांनी राजमहेंद्री सेंट्रल जेलच्या सुप्रिटेंडंटच्या बंगल्याच्या भिंतींना संगीताचे सूर ऐकायला मिळाले हे या प्रकरणातलं शेवटचं वाक्य आपल्या चेहऱ्यावर हसू फुलवून जातं. दिवसागणिक मिस्टर ग्लाड बदलतो इतका की नक्षलवादी मर्सी पिटिशनवर सही करत नाही म्हणून ताण आणि राग असह्य होऊन तो त्या नक्षलवाद्याला सोल फाटेपर्यंत बुटानं तुडवतो. आपण फक्त भान विसरून वाचत राहतो, कारण कादंबरीतल्या एका पात्राची बाजू पटेपर्यंत दुसरं पात्र परिणामकारकपणे आपल्यासमोर सादर होतं. मर्सी पिटिशनचा दिवस उलटतो तो नक्षलवाद्याच्या सहीशिवाय. ग्लाड साहेबाबरोबर आपणही खिन्न होतो आणि तेवढ्यात ग्लाड साहेबाने सकाळपासून येऊन पडलेला एक टेलिग्राम अजून न पाहिल्याची आठवण त्याचा सहाय्यक करून देतो. ग्लाड साहेब तो टेलिग्राम उघडतो आणि आपल्याला जेनी म्हणजे जेनिफर म्हणजे ग्लाड साहेबाच्या मुलीच्या आगमनाचे संकेत मिळतात. आपल्या पहिल्या बाळंतपणाकरता ती भारतात येणार असते. जेनीच्या आगमनानं कथानकात अजून रंगत येते. लेखकाच्याच भाषेत सांगायचं तर ग्लाड साहेब माणसात आलेला असतो. कथानकही वेग पकडतं. मग वीरभूषण पटनाईकच्या देहांताच्या शिक्षेचा हुकूमनामा येणं, फाशीची तयारी, त्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता दिल्या जाणाऱ्या फाशीची रंगीत तालीम, सगळं वाचताना अंगावर येत राहतं. पुढे काय याची उत्सुकता ताणली जात असतानाच जेनीला बाळंत यातना असह्य होत असल्याचा ग्लाड साहेबाला जेलमध्ये निरोप मिळतो आणि नकळत आपल्या हृदयाचे ठोके वाढायला लागतात. सर्व कथानकाशी आपण एवढे एकरूप होतो की ग्लाड साहेबाच्या एका कृतीला जेनी पाठिंबा देते आणि आपणही मान डोलावतो. आणि शेवटी राजमहेंद्री सेंट्रल जेलच्या भिंतींसोबत आपणही म्हणतो, thank you mister Glad. ही कादंबरी एक अनुभव आहे. ग्लाड साहेबाचं स्वभाव परिवर्तन, जेलमधल्या कैद्यांची, तिथल्या कर्मचाऱ्यांची वागणूक, फाशीच्या आदल्या दुपारी जेनीनं वीरभूषण पटनाईक याला पुन्हा जन्म घेशील तर माझ्याच पोटी घे असं म्हणणं हे आपल्याला स्पर्शून जातं.
लेखक अनिल बर्वे यांची पहिलीच कादंबरी, पण कुठेही या पहिलेपणाची निशाणी जाणवत नाही एवढ्या ताकदीचं हे लेखन आहे. कुठेही कोणत्याही प्रकारचा अतिरेक न करता किंवा घटना तसंच प्रसंग रेंगाळत न ठेवता कथानक नाट्यमय पद्धतीने सादर करायची त्यांची हातोटी जबरदस्त आहे. सुमारे 50 वर्षांपूर्वी लिहिलेली कादंबरी आजही तिच्या कथानकामुळं आणि सादरीकरणामुळं तेवढीच ताजीतवानी वाटते. यातच लेखकाचं कौशल्य दडलेलं आहे. धन्यवाद.